मूर्तिजापूर तालुक्यातील हातगाव प्रतीकनगर येथे दिव्यांग पुनर्वसन संस्थेचे अध्यक्ष सुधीर दादाराव कडू यांनी आपल्या हातून जनसेवा घडावी, त्या सेवेच्या माध्यमातून त्यांच्यासोबत काम करीत असणाऱ्या दिव्यांग बांधव यांना रोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशाने शासनाने राज्यातील गरीब गरजू जनतेसाठी स्वस्त दरात भोजन उपलब्ध करून देण्यासाठी सव्वीस जानेवारी दोन हजार वीस पासून शिवभोजन थाळीची सुरुवात केली आहे. शिवभोजन थाळीचे केंद्र आपल्या संस्थेस मिळावे यासाठी नियमानुसार शासन दरबारी नऊ एप्रिल दोन हजार वीस रोजी रीतसर अर्ज देऊन विनंती केली होती. सदर अर्जाच्या प्रती अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री बच्चू कडू, जिल्हाधिकारी, जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी, उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांना देण्यात आल्या आहेत. दिलेल्या विनंती अर्जावर काही दिवसांपूर्वी केंद्रासाठी लागणाऱ्या जागेची तहसील कार्यालय येथे पुरवठा निरीक्षण यांच्या माध्यमातून पाहणी करण्यात आली. त्याबाबतचा अहवाल अकोला जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी यांना पाठवला गेला. मूर्तिजापूरचे तहसीलदार यांच्या कार्यालयातून दिलेल्या पत्रकानुसार सध्या इनस्टॉक नसल्याने केंद्र देता येणार नाही असे म्हटले आहे. परंतु हेतुपुरस्सर डावलून सुदृढ व्यक्तींना केंद्र चालवण्यासाठी दिले आहे. आम्हा दिव्यांगांवर हा अन्याय झाला असल्याची खंत यावेळी व्यक्त करण्यात येते आहे. शासनाने दिव्यांगांसाठी अनेक परिपत्रके काढून त्यांचे पुनर्वसन व त्यांची उपजीविका करण्यासाठी अनेक प्रकारचे शासन निर्णय पारित केले. त्याबाबत निर्णयांना केराची टोपली दाखवण्यात आली असल्याचे सदर केंद्राच्या माध्यमातून बघायला मिळते आहे, असा आरोप सुद्धा उपोषणकर्त्या दिव्यांग बांधवांनी केला.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष भूषणभाऊ कोकाटे, रितेशभाऊ सभासकर, युवाचे आमचे अध्यक्ष पप्पू मुळे, रिते हर्षलभाऊ साबळे यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पार्टीची सगळी मंडळी आम्ही या उपोषणस्थळी येऊन आमच्यासोबत माननीय आमचे मार्गदर्शक रावसाहेबजी कांबेसुद्धा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनात, हरीशभाऊ यांच्या मार्गदर्शनात आम्ही या उपोषणा ठिकाणी येऊन या दिव्यांग अपंग लोकांना एक भेट द्यासाठी आणि त्यांच्या जी मागणी आहे की स शासकीयाच्या शासनाच्या ज्या काही योजना असतात त्यात दिव्यांगांसाठी, अपंगांसाठी काही ना काही एक काही ना काही पर्सेंटेजमध्ये राखीव असते. या अनुषंगाने शिवभोजन जी शासनाची चांगली योजना आहे, खरंच या योजनेचा चांगला फायदा या करोना काळात झाला. या योजनेत ज्या ज्यांना शिवभोजन थालीचा केंद्र मिळाले त्या याच्यात या अपंगांनासुद्धा, दिव्यांगांनासुद्धा लाभ व्हावा आणि शासनाने त्याचा पाठपुरावा करून त्यांना द्यावा, ही बलकी काही पर्सेंटने जास्तीत जास्त प्रमाणात त्यांना द्यावं, ही भारतीय जनता पार्टीची एक मागणी राहील. आणि हरीश भाऊ यांच्या नेतृत्वात आम्ही खंबीरपणे यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.